सुप्रभात मंडळी, आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओवर स्वागत आहे. तर आता सकाळचे 7 वाजलेत आणि कोकणामध्ये लग्नाच्या दिवशी जे घाणाभरणीची विधी असते ती कशा पद्धतीने केली जाते हे आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहोत.
पानाची नांगवेल फुलेली, कवले पानाची,
कवले पानाची नांगवेल फुलेली, कवले पानाची.
रवीना बाबांची लेक लाडकी, रवीना बाबांची,
रवीना बाबांची लेक लाडकी, रवीना बाबांची. कवले कौतुकी हळदी बैसली, कवले कौतुकी,
कळे कौतुकी हळदी बैसली, कळे कौतुकी,
कवले कौतुकी हळदी बैसली,
कवले पानाची नांगल फुलेली, कवले पानाची, कळे कौतुकी रवीना मामांची, कळे कौतुकी. धुंडायाला हिंडत धुंडत देखील साया, गाई जगातील ऐनावरी, गाई जया सुतानी नेसविली, चालिया सुतानी नेसविली. गाना भरील सवखंडी वातात, मंडप गोतात दणक मोठा, मंडप गोतात दणक मोठा. गाना भरील सवखंडी गवाचा, मंडप देवाचा लकलकी, मंडप देवाचा लकलकी. गाना जगातील देवानी नेवासिली.
जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशा नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.